भारद्वाज ऋषींनी ऋग्वेदातील 6व्या मंडलातील 765 मंत्र लिहिले आहेत. त्यामुळे वैदिक ऋषींमध्ये त्यांचे स्थान खूपच महत्त्वाचे आहे. अंगिरावंशी ऋषी भारद्वाजांचे पिता बृहस्पती तर माता ममता हे आहेत. चरक ऋषी यांचा उल्लेख अपरिमित आयुष्य असलेला असा करतात, कारण त्याबाबत असे सांगितले जाते की भारद्वाज ऋषी काशीराज दिवोदास यांचे, त्यानंतर दिवोदासांचे पुत्र प्रतर्दन यांचे पुरोहित होते. इतकेच नाही तर प्रतर्दन यांचे पुत्र क्षत्र यांचेही ते पुरोहित होते. त्यांनी त्यांच्या एका यज्ञाचे पौरोहित्य केलेल्याची माहिती मिळते. त्यानंतर श्रीराम यांच्या वनवासाचे काळात त्यांना भेटल्याचा उल्लेखही आहे. तसेच वाल्मिकींनी जेव्हा क्रौंचवध पाहिला व त्यांच्या मुखातून पहिले छंदबद्ध काव्य बाहेर पडले, त्याचे साक्षीदारही ऋषी भारद्वाज आहेत. महर्षी भारद्वाज यांनी व्याकरण, आयुर्वेद संहिता, धनुर्वेद, राजनीतिशास्त्र, यंत्र सर्वस्व, अर्थशास्त्र, पुराण इत्यादी विषयांवर अनेक ग्रंथ लिहिले आहेत. त्यांनी आयुर्वेद संहिता लिहिली होती. त्याचे 8 विभाग करून आपल्या वेगवेगळ्या शिष्यांना ते त्यांनी शिकवले. चरक संहितेनुसार त्यांनी आत्रेय पुनर्वसू यांना काया चिकित्सेचे ज्ञान दिल्याचा उल्लेखही आहे. भारद्वाज ऋषींना पहिला प्रयागवासी असे म्हटले जाते, कारण त्यांनी प्रयागमध्ये जगातील सर्वात मोठे गुरुकुल स्थापन करून पुढील हजारो वर्षे तेथे ज्ञानदानाचे कार्य केले. ते स्वतः शिक्षणतज्ज्ञ, राजमंत्र मर्मज्ञ, अर्थशास्त्री, शस्त्रविद्या विशारद, आयुर्वेद विशारद, विधिवेत्ता व अभियांत्रिकी विशेषज्ञ, विज्ञानवेत्ता असे होते. भारद्वाज ऋषींनी आयुर्वेद आणि अग्निविद्या यांचे ज्ञान प्रथम इंद्राकडून नंतर ब्रह्मदेवाकडून प्राप्त केले. त्यांनी अग्नीचे सामर्थ्य प्राप्त करून नंतर अमृत तत्व प्राप्त केले. म्हणूनच त्यांना अपरिमित आयुष्य प्राप्त झाले असेल. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावण्यापूर्वी सुमारे 2500 वर्ष भारद्वाज ऋषींनी वायुयान म्हणजे विमानाचा शोध लावला होता. त्यांचा हा शोध इसवी सन पूर्व 600 इतका आहे. त्यांनी या शास्त्रावर विस्तृत लिखाण केले आहे. त्यांनी यात्री विमानाव्यतिरिक्त लढाऊ विमाने, स्पेस शटल म्हणजे दुसऱ्या ग्रहावर जाणारे विमानाबाबत आपल्या ग्रंथात लिहिले आहे. इतकेच नाही तर विमानाला अंतराळात अदृश्य करण्याचे तंत्र पण त्यांनी सांगितले आहे.
त्यांनीच अग्नीचा शोध लावला. म्हणजे आज जो आपल्या दैनंदिन जीवनात अग्नीचा उपयोग आपण करू शकतो त्याची सुरुवात यांनी केली. ते अग्नीबाबत म्हणतात की मर्त्य मानवांमध्ये अग्नीची अमर ज्योत जागृत असते. तसेच मानवी जीवनातील प्रत्येक कार्यात अग्नीचे अस्तित्व फार महत्त्वाचे आहे. म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत, अगदी मेल्यानंतर सुद्धा अग्नी त्याच्या आयुष्यात महत्त्वाचे कार्य करीत असतो. पाठक आडनाव लावणारे ब्राह्मण भारद्वाजांचे वंशज म्हटले जातात, कारण भारद्वाजांनी स्थापन केलेल्या गुरुकुलात त्यांचे पूर्वजांनी अध्ययन आणि अध्यापन करण्याचे काम वंशपरंपरेने अनेक वर्ष केलेले होते. पठन पाठन करणारे ते पाठक. याशिवाय कौरव पांडवांचे गुरु आचार्य द्रोण हे भारद्वाजांचे पुत्र होते, हीही ओळख काही कमी नाही.